तर महायुतीमध्ये मोठे फेरबदल होणार आहेत अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. 8 मंत्र्यांना मंत्रिपदाला मुकावं लागणार आहे का अशी सुद्धा जोरदार चर्चा सुरू आहे. सरकारमधल्या मंत्र्यांनी केलेली वक्तव्य त्यांना भोवणार का अशी सुद्धा सध्या चर्चा आहे. शिरसाट, गोगावले, योगेश कदम हे सध्या हिट लिस्टवर आहेत असं सुद्धा सूत्रांनी म्हटलंय. तर भुसे, कोकाटे हे सुद्धा अडचणीमध्ये आहेत. दैनिक सामनाच्या दाव्यामुळे अनेकांच्या भुवया सुद्धा उंचावल्यात.
काल मुख्यमंत्री दिल्लीत गेले एका कार्यक्रमासाठी, पण त्यांचा मुख्य हेतू हा या मंत्रिमंडळामध्ये जे काय सध्या गोंधळाचं वातावरण सुरू आहे आणि त्यांच्या नियंत्रणाबाहेर स्थिती गेलेली आहे, त्या संदर्भात मार्ग काढण्यासाठी ते काल. मी गेल्या काही दिवसापासून सांगतो की या मंत्रिमंडळातले 4 मंत्री जाणार आहेत.
तर संजय शिरसाट सामाजिक न्यायमंत्री, भरत गोगावले फलोत्पादन मंत्री, दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री हे मंत्री सध्या अडचणीत आहेत अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. तर योगेश कदम गृहराज्यमंत्री, माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आणि नरहरी झिरवाळ मंत्री हे सुद्धा अडचणीमध्ये असल्याची चर्चा आहे. या मंत्र्यांचे काही वादग्रस्त विधानं त्यामुळं हे मंत्री अडचणीत सापडलेले आहेत. या मंत्र्यांचे राजीनामे घेतले जाऊ शकतात असं सूत्रांनी म्हटलेलं आहे. तर सामनामध्ये या संदर्भात बातमी छापून आली आहे.